नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि प्राईम टाईम महाराष्ट्राचे आपले जे प्रेक्षक आहेत या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज न्यूज पेपरमध्ये एक बातमी आली आणि ती बातमी आल्यानंतर लगेचच माध्यमांमध्ये सुद्धा ती बातमी खूप चालली. ती बातमी अशी होती की 60-40चा एक फॉर्म्युला ठरलेला आहे, म्हणजे मनसे आणि shivsena ठाकरे गटामध्ये 60-40 या फॉर्म्युलावर चर्चा झाली आहे आणि तो फॉर्म्युला फायनल करण्यात आलेला आहे. आता या बातमीनंतर लगेचच सोशल मीडियावर देखील अनेक सगळे व्हिडिओज यायला लागले. त्याच्यामध्ये काही तज्ज्ञ आहेत त्यांचे देखील व्हिडिओज आलेले आहेत. ते व्हिडिओ असं सांगायला लागले की हा 60-40 फॉर्म्युला जो आहे त्यामुळेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये राजकीय युती होत नाहीये. आता खरी नेमकी काय गंमत आहे, नेमकं काय आहे हे सगळं आणि 60-40 हा फॉर्म्युला खरंच ठरला आहे का, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज एक बातमी आली, ती बातमी अशी होती की 60-40 फॉर्म्युला हा shivsena ठाकरे गट आणि मनसेमध्ये ठरला आहे. त्याचं काय झालेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या घरी गेले. त्यावेळेला संजय राऊत त्यांच्याबरोबर होते, बाळा नांदगावकर त्यावेळेला उपस्थित होते, अनिल परब होते आणि मग त्यांच्यामध्ये जवळपास 4 तास तिथे चर्चा झालेली आहे. आता ही चर्चा म्हणजे बाहेर आल्यानंतर आपल्याला काय माहिती मिळाली तर उद्धव ठाकरे असं म्हणाले, मी मावशीची भेट घेण्यासाठी गेलेलो होतो. आता एक लक्षात घ्या, हे सगळं बातम्या माध्यमांना सांगण्यासाठी असतात. आता मावशीची भेटच घ्यायची असती तर उद्धव ठाकरे स्वतः गेले असते एकटेच, किंवा उद्धव ठाकरेंना अगदी मावशीशी बोलायचंच असतं तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे ते बोलले असते. पण या भेटीमागे निश्चित राजकीय युतीच्या बाबतीमध्ये चर्चा होणार होत्या आणि त्या झालेल्याही आहेत. एक लक्षात घ्या, अन्यथा नाही तर संजय राऊत जाण्याचं काही कारण नव्हतं, अनिल परब जाण्याचं काही कारण नव्हतं, तिकडे बाळा नांदगावकर असण्याचंही काही कारण नव्हतं. तर या सगळ्यामध्ये त्या भेटीमध्ये जे 4.5-5 तास या सगळ्यांमध्ये एक खल जो झाला त्याच्यामध्ये एक बातमी बाहेर आली, ती ज्याला आपण म्हणतो ना की आमच्या विश्वसनीय सूत्रांकडनं, अशी सूत्रांकडनं बातमी बाहेर आली, ती म्हणजे त्या बैठकीमध्ये मनसेनी शिवसेनेला 90 ते 95 जागांची मागणी केलेली आहे, म्हणजे मुंबईसाठी, मुंबई महानगरपालिकेसाठी. आता ही बातमी खरी आहे. अशा पद्धतीची जागांची मागणी झाली, ही बातमी खरी आहे आणि म्हणूनच या वृत्तपत्रांनी किंवा या न्यूज पेपरनी ही बातमी दिली की यांच्यामध्ये 60-40 हा फॉर्म्युला ठरला आहे. आता तो का 60-40? तर 227 जागा आहेत. 227 जागांपैकी जर का आपण 40% काढले तर त्यातले 90 जागा या कोणीतरी मागतंय असं होत आहे. आता मग 60 कोण आणि 40 कोण, तर त्यातला हिशोब अगदी सरळ आहे. 60 जाणार उद्धव ठाकरेंच्याकडे आणि 40 असणार राज ठाकरेंच्याकडे. आता हे ठरलंय का? तर हे ठरलेलं वगैरे काही नाही आहे, पण ही चर्चा मात्र नक्की झालेली आहे की आम्हाला 90 ते 95 जागा मिळाल्या पाहिजेत. आता माझा व्हिडिओ करण्यामागचं कारण काय आहे? तुम्ही म्हणाल मग एवढ्या गोष्टीसाठीच व्हिडिओ केला का? नाही. याच्यानंतर सोशल मीडियावर जे एक एक तज्ज्ञ विश्लेषण करतायत ते विश्लेषण काय करतायत, तर अशा पद्धतीची 60-40ची मागणी झाल्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची राजकीय युती ही होऊ शकत नाही. या गोष्टीला माझा आक्षेप आहे. आपण लगेच तर्क काढायला लागतो, युती होणार आहे का नाही हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं कळीचा मुद्दा आहे तो जागा वाटप. हा कळीचा मुद्दा आहे, तो कोणीही डिनाय करत नाही. मग चर्चा काय झाली एक लक्षात घ्या. पहिल्या चर्चेमध्ये आपण ज्याला म्हणतो ना प्राथमिक बोलणीमध्ये ही मागणी केलेली आहे मनसेने की आम्हाला 90 ते 95 जागा मिळाल्या पाहिजेत. आता एक लक्षात घ्या, मनसेची ही मागणी योग्य आहे, रास्त आहे का, हा पुढचा मुद्दा आहे. आज मनसेकडे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, कोणी नाही, तरीही मनसे अशा एवढ्या मोठ्या जागा मागू शकतं का? मागू शकतं. आज एक लक्षात घ्या, मनसेला देखील आत्ताची ही निवडणूक मनसे या पक्षाला उभारणी देणारी निवडणूक आहे. अशा वेळेला मनसे अधिकाधिक जागा मागण्याचा हक्क हा मनसेला निश्चित आहे आणि तशा पद्धतीने मनसेने ते मागितलेले आहे. पण म्हणून काय 90-95 जागाच मिळतील का? नाही. आपण बार्गेन करत असतो ना, आपण आज कुठेही मार्केटमध्ये गेलो, एखादा तो जो विक्रेता आहे तो आपल्याला एखादा कपडा एक्स अमाऊंटला सांगतो, आपण काय लगेच मान्य करतो का? नाही बाबा दे तेवढ्याला, नाही, आपण बार्गेन करतो. मग त्यांनी 500 रुपये सांगितले तर आपण 250 पासून सुरुवात करतो, मग कुठेतरी ते 350 वर तुटतं. या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच पद्धतीने आता मनसेने ही मागणी केली आहे. आता मनसेने केलेली मागणी ही लगेचच स्वीकारली जाईल किंवा नाकारली जाईल असं होणार आहे का? नाही. याच्यावर अनेक चर्चा होतील आणि या चर्चेअंती मी आता 3 ते 4 दिवसापूर्वीच व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं आहे की मनसेला कदाचित शिवसेनेकडून 60 ते 65 किंवा 55 ते 65 या रेशोमध्ये काही जागा निश्चित शिवसेनेलाही सोडाव्या लागतील आणि त्या मिळतीलही. याचं कारण असं आहे की जर शेवटी मनसेला बरोबर यायचं आहे तर मनसेला सुद्धा या गोष्टीचा फायदा व्हायलाच पाहिजे, कारण आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा सर्वाधिक फायदा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होईल अशी एक चर्चा आहे आणि ती रास्त सुद्धा आहे. पण मग याचप्रमाणे मनसेला सुद्धा आज उभारणी घ्यायची आहे, मनसेला सुद्धा आपल्या पक्षाला फायदा व्हावा अशा पद्धतीची काही स्ट्रॅटेजी मांडायची आहे. त्यामुळे मनसे कोणत्या जागांवर होकार देत आहे हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण त्यातून मनसेला 55 ते 65 जागा या सोडल्या जातील. आता या सुद्धा जागा या मनसेसाठी निश्चित कमी नाही आहेत. का कमी नाही आहेत? एक लक्षात घ्या, उद्या आपण घटकाभर असं धरूयात 60 जागा मनसेला जरी सोडल्या, या 60 जागांपैकी मनसे अगदी 20-22 जागांवर मनसेचे उमेदवार विजयी झाले तरी ही मनसेसाठी खूप जमेची बाजू असणार आहे, खूप जमेची बाजू आहे. आज मनसेकडे कोणी आहे का? नाही आहे. पुन्हा एकदा पक्षाला उभारी देण्यासाठी आज 20-22 जर का नगरसेवक मनसेच्या अकाउंटमध्ये येत असतील, खात्यामध्ये येत असतील, मनसेमधनं निवडून येत असतील तर ती मनसेसाठी मोठी गोष्ट असणार आहे. त्यामुळे आता या चर्चा सुरू झाल्यात, एवढ्यावरनं लगेच कुणीही असे तर्क काढू नयेत की ही युती होऊ शकत नाही. म्हणजे 60-40ची मागणी केलेली आहे किंवा यांनी 90-95 जागांची मागणी केली आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे युतीबद्दल काहीही बोलत नाही आहेत. आत्ता ग्राउंड लेवलवर सगळ्याच गोष्टी त्यांच्या एकमेकांच्या तपासणं चालू आहे. किती जागा सोडता येतील, किती जागा देता येतील, किती नाही म्हणाव्या लागतील, या सगळ्याची बोलणी चालू आहेत. बरं, ती काही फक्त शिवसेनेमध्येच एक बोलतायत असं नाहीये. शिवसेनेचे लोक मनसेशी बोलतायत, मनसेची लोक शिवसेनेशी बोलतायत. याच्यातनं काही गोष्टींवर शिक्कामोर्तब हा केला जाईल. आता एक जागा वाटप हा प्रश्न सुटल्यानंतर पुढचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, कोणते प्रभाग मनसेकडे येणार, कोणते प्रभाग शिवसेनेकडे जाणार, म्हणजे ठाकरे गटाकडे जाणार, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि याला बेस शिवसेनेचा स्ट्रॉंग आहे, कारण शिवसेनेचे 84 नगरसेवक हे 2017मध्ये आले होते. आज एक तर 2 shivsena झालेल्या आहेत, म्हणजे शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. त्यातून 45 नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेले आहेत. 55 नगरसेवक हे ऑलरेडी shivsena उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. अशा वेळेला प्रभागांवरनं जर ताणाताणी झालीच तर ती कुठे होईल, तर ती प्रभागांवरनं होईल. जे मराठी बहुल एरिया आहेत, या मराठी बहुल एरियांमधनं मनसेला सुद्धा असं वाटणार आहे की इथे आमचे काही उमेदवार पाहिजेत. shivsena तर म्हणेल या ठिकाणावरनं आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे जर झालीच ताणाताणी तर या मुद्द्यांवर होऊ शकेल, पण ती ताणाताणी होईल.
काही दिवस त्याचा खल चालेल, पण शेवटी निष्कर्ष हा कुठेतरी या दोघांनाही काढावा लागणार आहे आणि हे या दोघांनाही माहिती आहे. आज जेव्हा युतीच्या चर्चा या इतक्या शिगेला पोचलेल्या आहेत की आता पूर्ण महाराष्ट्राला याची कल्पना आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये राजकीय युती होती आहे, ही आता म्हणजे राजकीय वर्तुळामध्ये देखील याची चर्चा आहे, तशी बाहेरही चर्चा आहे, महाराष्ट्रातही चर्चा आहे, मुंबईमध्ये चर्चा आहे आणि खास करून ती मराठी माणसामध्ये चर्चा आहे. त्यामुळे कुठल्याही मुद्द्यावरनं तसा यू टर्न घेणं हे दोघांच्याही दृष्टीनं हानिकारक आहे. त्यामुळे हे दोघं कुठे ना कुठेतरी एक पाऊल तू पुढे किंवा दोन पावलं तू पुढे, एक पाऊल मी मागे अशा पद्धतीच्या ॲडजस्टमेंट हे दोघंही करतील. आता दोघंही एकमेकांना आजमावून बघतील, कोण किती आपल्याला जास्तीत जास्त जागा सोडतंय हे बघितलं जाईल, कोण जास्तीत जास्त मराठी बहुल प्रभाग आपल्याला सोडू शकेल हे मनसे बघेल आणि यासाठी मनसे ताणूनही धरेल, पण इतकंही ताणणार नाही हे दोघेही की ते तुटेल. कारण आता तुटलं तर मात्र या दोघांसाठी सुद्धा ती चांगली गोष्ट ठरणार नाहीये, कारण आताची परिस्थिती ही तशी चांगली नाही, पोषक नाही. आज एकीकडे भाजप आहे, एकीकडे एकनाथ शिंदेंची shivsena आहे, काँग्रेसनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना इतकं ताणता येणारही नाहीये की ते तुटेल, आणि ते तुटलं तर त्याचा फायदा घ्यायला तर बसलेलेच आहेत राजकीय पक्ष, पण मराठी माणसाच्या मनामध्ये सुद्धा या गोष्टीची खंत राहील आणि तोही दुखावला जाईल, याची देखील कल्पना राज ठाकरेंना आहे आणि उद्धव ठाकरेंना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की युती न होण्या इतपत यांच्यामध्ये ताणलं जाणार नाही. आत्ता 60-40ची चर्चा आहे ती अगदी बरोबर आहे, 90-95 जागांची मागणी केलेली आहे, पण 55 ते 65 जागांपर्यंत तडजोड होतील आणि या चर्चेचं गुऱ्हाळ हे चालू राहील. शेवटी पुढे पुढे जाऊन आपल्याला हेच बघायचं आहे की नेमकं काय काय या दोघांमध्ये घडतंय, काय काय शिजतंय. पण आजच्या या बातमीवरनं उगीच काहीतरी असे निष्कर्ष काढायला नकोत की युती होणारच नाहीये, युती होईलही. आणि परवाच आमच्याकडे किशोरीताई पेडणेकर आल्या होत्या, कदाचित या दसरा मेळाव्यामध्ये युतीची घोषणा उद्धव ठाकरेंकडनं होण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Like करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थात Subscribe करा. धन्यवाद.